नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरातील ताज्या घडामोडी.
परमिशन देऊ नका ना सर शेडसाठी.
इकडं बाजूला करायची परमिशन दिली का?
नाही, त्याचं कारण आहे ते जर पलीकडे नाही नाही मला एक मिनिट.
हा, बोला.
ते जर अं, पलीकडे शेड करत शेडची परमिशन असेल तर त्याला एक्सटेन्शन भेटलं नाही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस नंतर. त्याच्यामुळे एनी शेडला तुम्हाला परवानगी देता येत नाही. त्याच्यामुळे ते अनधिकृतरित्या गचाट्यात तुम्ही येऊ नये अशी माझी रास्त अपेक्षा आहे. सर, पुढे आमचं अतिक्रमण काढलं नाही, तुम्ही आश्वासन दिलं.
जे आहे तिथलं शेडचं, ते आता गौरवशी बोललो मी, त्यांनी पलीकडे आठ मीटर पर्यंत त्यांची कोपऱ्यात जागा आहे, तिथं ते काम चालू केले शेडचं.
नाही नाही, आम्हाला तसं नाही म्हणायचं सर. पहिले हे डिसमेंटल करून टाका पहिले, जे आपण काढू लागलो ते.
मग ते संडे पर्यंत द्या म्हणतोय ना वेळ.
बरं.
त्या वेळेत नाही पाहिजे साहेब. कशाला वेळ पाहिजे? थांबा. कशाला पाहिजे मला सांगा या गोष्टी.
याच्यासाठी वेळ पाहिजे की ते ज्यात साहित्य आहे ते सगळं इलेक्ट्रिक साहित्य आहे त्याचं.
काय साहित्य काय? काय साहेब आपण आपण
नाही, कॅबिनमध्ये काहीच
मी काय डीलरशी बोलत नाही, त्या गौरव त्यांचा साईट इंजिनियर.
काय काय साहेब? साहेब, आपल्याला सर्व माहित आहे ना. काय साहित्य राहते?
कॅबिनमध्ये काहीच कॅबिन खाली.
साहेब, काय राहते सांगा. हे ऑफिसमध्ये काय साहित्य राहते? उचललं बाहेर पडली जातं.
कॅबिन खाली करून फक्त त्यांनी व्यव- म्हणजे एक टेबल आणि खुर्ची ठेवली आणि कॅबिन खाली आहे फक्त.
बस, बाकी काय?
मुहूर्त राहिला, कॅबिन ओके, म्हणजे टोटल खाली केली त्यांनी.
ते काढत नाही.
बरं, मला काय माहिती, संडेचा वेळ.
आम्ही तुम्ही म्हणताय पहा साहेब, आमच्यापेक्षा तुम्हाला नॉलेज जास्त आहे. या पिरियडमध्ये मनुष्य काय करू शकतो तुम्ही समजून घ्या.
त्या- त्या दिवशी
हो, चालू आहे चर्चा.
इकडे बघा, पहिली गोष्ट तर आता समजा मी आता त्या दिवशी जास्त हे बोललो नाही, आपण सगळे तिथे होतो, लोक बरेच होते तिथे. जे आहे ना, मुळात आपण जेव्हा तपासलो, मला एन एच आयने लिहून दिली त्याची कॅबिन अतिक्रमणमध्ये येत नाही. त्या माणसाला मी बोलवलं, बी पी सी एलच्या लोकांना बोलवलं, म्हणलं पाचशे लोक तिथं जमा झालेले, बरोबर, हा विषय सेन्सिटिव्ह आहे, तुम्ही स्वतःच्या ह्याच्यावर काढून टाका ते. ती लोकही आली होती, त्यांनीही पाहिलं मॉब जमा झालाय आणि ते स्वतःहून म्हणे की सर, आम्ही केबिन काढायचं प्रपोजल तयार करतोय, आज रोजी ते काढून घेतो. हे सुओमोटो ते काढताय, कायदेशीर आपण त्यांना म्हणत नाही का, आपण एक जाणीव ठेवून की बाबा ते केबिन जे येते ते महाराजांच्या पुतळ्याच्या समोर यायले आणि ते कुठेतरी लोकांना टोचायले, बाबा समोर यायले, तुम्हाला व्यवसाय करायचा मागच्या साईडला करा, हे आपण त्यांना सांगून तो स्वतः काढतो. मी त्याला कायदेशीर बंधनकारक नाहीये, त्याला मी म्हणू नाही शकत की काढ उद्याच, पण भावना सगळ्याच्या अशा आहेत की ते काढायचे आणि तो भावनेला ती यंत्रणाही मान्य मान मान देते आपल्या सगळ्याच्या. संडे पर्यंत तो मला म्हणलेला आहे, त्याचं कॅबिनचं काम माझं सुरू आहे. संडेला त्याला टाइम विचारला तर तो दुपार संध्याकाळपर्यंत म्हणला. संडेला.
हो गया साहब, इनका बोल झालं. सी ओ साहब, तुम्हारे यहाँ डूबे आ रहा है भाई, उसको पूछो अतिक्रमण कहाँ तक है. मैं काउंसिलर तीस साल रहा हूँ, चालीस साल रहा हूँ, मेरे को मालूम है ना क्या है. अपने को बात करने का नहीं. डुबे आ आपके पास इंजीनियर है ना, उसको पूछो, बताएगा.
मैं क्लियर बोल रहा हूँ, ऑफिस में बोल रहा हूँ.
मला काय म्हणायचं आहे साहेब, साहेब नाही नाही, त्याची जे कॅबिन बांधेपर्यंत आपण वाट बघायची आहे का याची, किंवा त्याची बांधकाम झाल्याच्या नंतर आपल्याला द्यायचं असं म्हणणं आहे.
पचास साल तक काउंसिलर रहा मैं उमरखेड नगर पालिका में. डुबेर बताएंगे अतिक्रमण कहाँ है, तुम्हारा अधिकारी है ना वो वो बोलेगा.
संडेपर्यंत ते काढून घेऊ आपण.
ओरिजिनल ते जर अतिक्रमणात नसती साहेब, तर आतापर्यंत आरसीसी बांधकामची बिल्डिंग असती त्याची एसी मध्ये.
अच्छा,
तो टीन शेड मध्येच आहे, त्याचा अर्थ तो त्याच्यात नाहीच आहे. आणि तीस चाळीस पन्नास वर्षापासून बाबूजी आहेत, जनाब आहेत,
हा.
त्याच्या आधी का बांधी नहीं?
यांचा अनुभव.
तो नगर परिषद ने उसको कोई परमिशन नहीं दी. नगर परिषद ने नोटिस, तिरपन की नोटिस, चौपन की नोटिस, सब हो गए. वो पीछे दीवार बांधा था, चौपन की नोटिस जैसी गई थी दीवार तोड़ दी, क्योंकि बांधकाम करने की कंडीशन बर्मा शेड से नहीं है उसको. और उस दिन जो है किसने तो भी गलत बात बोल दिया कि भाई वो बर्मा शेड का ये कायदा और वो सत्तावन का और उसके अंदर जो है अटी ऐसी नहीं है. ऐसा नहीं है, बर्मा शेड का कायदा ही पड़ा नहीं जिसने, वो बोल रहा बर्मा शेड का. देखो आप, फिर वो कैसी लीज इनके पास आई, इनकी लीज ही नहीं है वो, वो लीज तो बर्मा शेड की है, इनके नाम से लीज हुई क्या अभी ये देखो.
बीपीसीएल ला
दिलं नाही.
बीपीसीएल की है, अभी तो बीपीसीएल का है ना, सब बीपीसीएल का है.
बीपीसीएल की है ना, बीपीसीएल की है, मतलब वो सेंट्रल गवर्नमेंट का लीज है,
हाँ बिल्कुल बराबर,
किसी इंडिविजुअल का नहीं है वो, सेंट्रल गवर्नमेंट की जो
नहीं नहीं, इंडिविजुअल का नहीं.
क्योंकि वो डिपार्टमेंट ही वो है ना.
कंपनी है. हाँ ये देखो,
दूसरी बात ये आपने बोले थे पुरवठा अधिकारी को पत्र देता हूँ,
वो तो दिया ना पत्र,
लाएगा पत्र पूछो
कॉपी है तो दे ना हमारे कभी कॉपी दे.
दीपकला बोलव.
पहले, देखिए कॉपी दो हमको, हम.